नमस्कार. आज आपण ॲटॉमिक हॅबिट्स या पुस्तकातील प्रकरण वीस आणि शेवटचे प्रकरण याला सुरुवात करणार आहोत. याचे शीर्षक आहे चांगल्या सवयींचे तोटे. सवयी या कौशल्याचा, नैपुण्याचा, प्रभुत्वाचा, अधिपत्याचा बळकट पाया रचतात. बुद्धिबळाच्या खेळात मोहऱ्यांचा प्राथमिक मोहऱ्यांच्या प्राथमिक हालचाली सहजपणे करता येऊ लागल्या की मगच खेळाडू पुढच्या व्यूह व्यूहरचना पूर्ण लक्षात देऊन करू शकतो. जसजशी अधिकाधिक माहिती स्मरणात साठवली जाते तसतशी प्रयत्नपूर्वक विचार करण्यासाठी मनात जास्त जागा निर्माण होते. हे कोणत्याही कामाच्या बाबतीत लागू पडते. कोणत्याही कृतीमधील साध्या सोप्या ठरलेल्या कृती जर सवयीच्याद्वारे पूर्णपणे कळलेल्या असल्या, चांगल्या अवगत झालेल्या असल्या तर त्या कोणत्याही प्रयत्नाशिवाय प्रतिक्षिप्त क्रियेसारख्या होऊन जातात आणि त्यामुळे ज्यासाठी अधिक खोल विचाराची गरज असते ते आपण पूर्ण लक्ष देऊन करतो. अशा रीतीने अंगात मुरलेल्या काही सवयी ज्या उत्कृष्टपणाचा, कौशल्याचा बळकट कणाच शाबित होतात. अर्थात या सवयींच्या लाभाची किंमतही द्यावी लागते. सुरुवाती सुरुवातीला जसजसे आपण प्रत्येक वेळा सवयीचे पालन करत जातो तसतसे त्या कृती करण्यातले आपले कौशल्य वाढत जाते, वेग वाढत जातो आणि ती सहजपणे, अस्खलितपणे केली जाते. पण सवय जेवढी प्रतिक्षिप्त, त्यात लक्ष न घालता पाळली जाऊ लागते तेवढे आपण तिच्या परिणामांकडे मुद्दाम लक्ष देईनासे होतो. ती गृहीत धरून चालतो. ती अधिकाधिक यांत्रिकपणे केली जाऊ लागते. मग त्यात लक्षातही न येणाऱ्या चुका शिरू लागतात. ती कशीही, जराशीही बेफिकिरीने पाळली जाऊ लागते. ती जास्त व्यवस्थितपणे कशी पाळली जाईल असा विचारही मनात येत नाही. फारसा विचार न करता, विशेष लक्ष न पुरवता सवयींचे पालन करता येते ही तिची उजवी बाजू आहे. तशी डावी बाजूही आहे. कारण त्याचमुळे ती एका ठरलेल्या पद्धतीने करणे इतकी अंगवळणी पडते की त्यातल्या लहान सहान सुखांकडे आप चुकांकडे आपण दुर्लक्ष करू लागतो. अनुभवाने ती सवय अधिकाधिक चांगली करू लागलो आहोत असेही आपल्याला वाटू लागते. वास्तविक आपण सवयी नुसत्याच यांत्रिकपणे अंमलात आणत असतो. त्यात लक्ष घालत नसतो, सुधारणाही करीत नसतो. खरे तर एका संशोधनात असे दिसून आले आहे की एकदा आपण एखादे कौशल्य आत्मसात केले की कालांतराने त्यात थोडी घटच होत जाते. सहसा ही जी घट होत हो होत असते ती काही विशेष काळजी करण्यासारखी गोष्ट नसते. आपले दात घासणे, बुटांच्या नाड्या बांधणे, सकाळचा चहा करून घेणे अशा रोजच्या गोष्टींमध्ये सतत सुधारणा होण्याची काही फारशी गरज नसते. सवयीने या गोष्टी जशा घडत असतात तशाच त्या पुरेशा चांगल्या घडत असतात. तसे बघितले तर अगदीच किरकोळ अशा या गोष्टींमध्ये जेवढी श कमी शक्ती खर्च होईल, जेवढे कमी लक्ष पुरवावे लागेल तेवढी शक्ती आणि लक्ष आपल्याला इतरत्र जेथे आवश्यक तेथे पुरवणे शक्य होते. परंतु जेव्हा तुम्हाला तुमच्यामधील गुणांचा पुरेपूर वापर करून उच्च पातळीची कामगिरी करायची असते तेव्हा तुम्हाला अगदी लहान सहान गोष्टींकडेही चांगले लक्ष पुरवणे गरजेचे असते. असाधारण असे काहीतरी करून दाखवायचे असेल, अपवादात्मक असे स्थान प्राप्त करायचे असेल तर नेहमीच्या गोष्टींसुद्धा यांत्रिकपणे, आंधळेपणाने करून चालत नाही. त्याही लक्षपूर्वक, काळजीपूर्वक कराव्या लागतात. सवयी आवश्यक असतातच, पण उच्च दर्जाचे असे काहीतरी करायचे असेल, प्रभुत्व मिळवायचे असेल तर मात्र त्या पुरे पडत नाहीत. अंगात मुरलेल्या, विनासायास पाळल्या जाणाऱ्या सवयींचे केवळ यांत्रिकपणे पालन करून भागत नाही. त्याच्या जोडीला त्याचा सहेतुक, डोळस, जबाबदारीपूर्वक सराव लागतो. सवयी अधिक डोळस सराव बरोबर प्रभुत्व. मोठे व्हायचे असेल तर काही कौशल्येसुद्धा सहजगत्या आचरणात आणता यावी लागतात. बास्केटबॉल खेळणाऱ्यांना टप्पे खेळत चेंडू पुढे नेणे हे त्याविषयी लक्षपूर्वक विचार न करता अगदी सहजपणे जमणे आवश्यकच असते. तरच ते पुढचा कौशल्यपूर्ण खेळ त्यांच्या दोन्हीपैकी कोणत्याही हाताने खेळून गोल करू शकतात. शस्त्रक्रिया करताना डॉक्टर्सना पहिला छेद अगदी डोळे झाकूनसुद्धा घेता येईल इतका त्यांचा सराव करावा लागतो. तरच ते पुढे येणाऱ्या असंख्य अनपेक्षित अशा गंभीर समस्यासुद्धा कुशलतेने हाताळू शकतात. जेव्हा एक सवय अशी हातात बसते, अंगात पूर्ण मुरते, तेव्हा तुम्ही प्रयत्नांची आवश्यकता असणाऱ्या काही पुढच्या कृतींकडे वळून त्या कृतींची सवय करून घ्यायला सुरुवात केली पाहिजे. कोणत्याही कृतीवर प्रभुत्व मिळवायचे तर ती यशस्वीपणे पार पाडायला आवश्यक त्या अगदी लहानातल्या लहान गोष्टीवरही बारीक लक्ष देऊन त्या करण्याचे कौशल्य अंगात मुरेपर्यंत त्यांचा सराव करावा लागतो आणि मग त्या गोष्टी आपल्याला प्रगतीचा, विकासाचा पुढचा टप्पा गाठण्यासाठी नव्या सवयीच्या रूपात आत्मसात कराव्या लागतात. जुन्या सवयी वारंवार पाळल्या गेल्याने सोप्या होतात, पण तुम्ही तोवर नवीन आव्हाने स्वीकारण्यात तुमची शक्ती वेचली असेल तर त्या तितक्या सोप्या राहत नाहीत. प्रत्येक नवीन सवय आपल्या कामगिरीच्या नव्या अध्यायाचा आरंभ करते. हे अखंड चालणारे चक्र असते. पुढे एक शीर्षक दिलेले आहे, सवयींचा पुनर्विचार कसा करायचा? एकोणीसशे शहाऐंशी साली लॉस एंजलिस लेकर्स हा त्यावेळचा एका वेळच्या एकाहून एक प्रवीण अशा खेळाडूंनी भरलेल्या बास्केटबॉल संघांपैकी एक आघाडीचा संघ होता. परंतु त्या संघाची तशी आठवण कोणालाच राहिलेली नाही. एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी सालच्या ए बी एन बी एतर्फे नॅशनल बास्केटबॉल असोसिएशनतर्फे खेळल्या गेलेल्या राष्ट्रीय पातळीवरील सामान्यत सामन्यात या संघाने एकोणीस पाच अशा विस्मयकारक गुणसंख्येने सुरुवात केली. या सामन्यानंतर या संघाचा प्रमुख प्रशिक्षक पॅट रायली म्हणाला, तज्ज्ञांनी तर असेच मत व्यक्त केले होते की आमचा संघ बास्केटबॉलच्या इतिहासातील सर्वोत्तम संघ ठरेल. परंतु आश्चर्यकारकरित्या एकोणीसशे शहाऐंशी सालच्या अखेरच्या वेस्टर्न कॉन्फरन्सच्या अंतिम सामन्यात लेकर्स अडखळले आणि हरले. इतिहासात सर्वोत्तम ठरवला गेलेला संघ अंतिम विजेता ठरवला जाणाऱ्या सामन्यापर्यंत पोचूही देखील शकला नाही. या अनपेक्षित पराजयाच्या धक्क्यानंतर त्या लेकर्स संघातील खेळाडूंच्या गुणवत्तेविषयी, त्या संघाच्या विजेतेपदाच्या पात्रतेविषयी बरेच काही लिहिले, बोलले जात राहिले. पॅट रायलीला त्या अपयशानंतरच्या निरुपयोगी सांत्वनात्मक गुणगानाचा उबग आला. यश मिळवून न दिलेल्या निराशाजनक कामगिरीनंतर त्याला आधीच्या उत्तम खेळाविषयी काहीही ऐकायची, वाचायची इच्छा उरली नव्हती. त्याला पुन्हा संघ आधीसारखा उत्तम खेळ कसा करेल याची रात्रंदिवस चिंता लागून राहिली. एकोणीसशे शहाऐंशीच्या उन्हाळ्यात त्याने संघाचे पुनरुज्जीवन करण्याची एक योजना आखली. त्याने त्याला करिअर बेस्ट एफर्ट प्रोग्रॅम, उत्तम कामगिरीच्या प्रयत्नांची योजना असे नाव दिले. ती योजना समजावून सांगताना पॅट रायली म्हणाला, खेळाडू जेव्हा प्रथम लेकर्स संघात प्रवेश घेतो तेव्हा आम्ही त्याच्या हायस्कूलपासूनच्या बास्केटबॉलच्या खेळातली कामगिरी तपासून पाहतो. मी त्याला टेकिंग there number, त्यांच्या आकडेवारीची तपासणी म्हणतो. त्या खेळाडूच्या पात्रतेचा आम्ही अचूक आढावा घेतो आणि मग तो ती कामगिरी तर बजावेलच, शिवाय चांगली प्रगतीही करेल याच्या आधारे त्याला आमच्या संघात सामील करून घेतो. अशा रीतीने खेळाडूच्या कामगिरीची मूळ आधाररेषा ठरवली की रायली प्रत्येक खेळाडूला एक आव्हान देतो. प्रत्येकाने दर सामन्यांच्या मोसमात त्या आधाररेषेच्या पातळीत कमीत कमी एक टक्का सुधारणा करायचीच. ते आव्हान त्याने पूर्ण केले तर तो त्याचा career best effort C B E, उत्तम कामगिरीचा प्रयत्न ठरतो. पहिल्या प्रकरणात आपण ब्रिटिश सायकलिंग टीमविषयी चर्चा केलीच. त्यासारखे लेकर्स संघाने रोज एकेक पावलाने प्रगती करत सर्वोत्तम कामगिरीचे शिखर गाठले. रायलीने एक गोष्ट स्पष्ट केली. सीबीई म्हणजे केवळ गोल किती केले, चुका किती केल्या याची आकडेवारी नसून सर्वस्व तन-मन पणाला लावून केलेल्या अथक प्राथमिक प्रयत्नांची नोंद होती. त्यात प्रतिस्पर्धी संघातील खेळाडू आपल्याला धडक देतो आहे, त्यामुळे नियमांचा भंग होऊन त्याला ताकीद मिळणार आहे याचा अचूक अंदाज घेऊन त्याला धडकू देणे, हवेतला चेंडू मिळवण्यासाठी झेप घेणे, रिबाउंड्स, गोल न होता बोर्डाला धडकून परत येणारा चेंडू हरप्रयत्नाने झेलणे, प्रतिस्पर्धी संघातील खेळाडू आपल्या संघातील खेळाडूला ओलांडून पुढे जाऊ लागला तर आपल्या संघातील खेळाडूला त्याला अडवायला मदत करणे आणि अशा अनेक लगेच दाद न मिळणाऱ्या पण खेळाची समज, गुणवत्ता, खेळाडूवृत्ती दाखवणाऱ्या खेळातील सर्व गुणावगुणांची नोंद घेतली जात होती. उदाहरणच द्यायचे तर असे समजू की एका काल्पनिक सामन्यात लेकर्स संघातील त्यावेळचा चमकता खेळाडू मॅजिक जॉन्सन जॉन्सन याच्या नावावर अकरा गोल केल्याचे गुण, आठ रिबाउंड्स, बारा मदतीचे प्रयत्न, दोन चेंडू प्रतिस्पर्धी संघातील खेळाडूच्या हातून काढून घेणे आणि त्याउलट पाच वेळा गोल करण्यासाठी टाकलेला चेंडू चेंडू कडीपर्यंत पोहोचायच्या आधीच प्रतिस्पर्धी संघातील खेळाडूकडून अडवला जाणे ही चूक एवढे प्रकार नोंदले गेले होते. शिवाय त्याने एक चेंडू मिळवण्यासाठी झेपही घेतली होती. तो या काल्पनिक सामन्यात तेहतीस मिनिटे खेळला. अशा रीतीने त्याच्या नावावर अकरा अधिक आठ अधिक बारा अधिक दोन अधिक एक बरोबर चौतीस गुण नोंदले गेले. त्याच्या पाच चुका झाल्या, त्या वजा केल्यावर एकोणीस एकोणतीस गुण राहिले. तेहतीस मिनिटांत त्याला एकोणतीस गुण मिळाले. म्हणजेच जॉन्सनचा सीबीई एकोणतीस भागिले तेहतीस बरोबर शून्य पॉईंट शहात्तर आठशे एकोणऐंशी झाला. याच पद्धतीने प्रत्येक खेळाडूच्या चांगल्या वाईट खेळावरून त्याचा सीबीई काढण्यात आला आणि मग प्रत्येक खेळाडूला त्याचा सरासरी सीबीई एका टक्क्याने वाढवायला सांगण्यात आला. रायलीने खेळाडूच्या सीबीईची तुलना त्याच्याच आधीच्या खेळाशी केली तर खेळाशी तर केलीच, शिवाय स्पर्धेतील इतर संघातील खेळाडूंच्या सीबीईशीही केली. रायली म्हणाला, आम्ही प्रत्येक खेळाडूच्या सीबीईची तुलना त्याच खेळाडूच्या जागी प्रतिस्पर्धी संघातील जो खेळाडू खेळत होता त्याच्या सीबीईशी केली. क्रीडा वार्ताहर जॅकी मॅकमुलान याने रायलीच्या या सुधारणा योजनेसंबंधी लिहिले, रायली प्रत्येक आठवड्यातील स्पर्धेतील उत्तम खेळाडूंची नावे फळ्यावर मोठ्या अक्षरात लिहायचा आणि त्यांच्या कामगिरीची तुलना लेकर्स संघातील त्याच जागेवर खेळणाऱ्या खेळाडूंच्या कामगिरीशी करायचा. जे खेळाडू चांगला खेळ दाखवायचे त्यांचे गुण साधारण सहाशेच्या आसपास असायचे आणि अत्युत्तम खेळाडूंचे आठशेच्या घरात. मॅजिक जॉन्सन हा असा अपवादात्मक खेळाडू होता ज्याने केलेले एकूण गोल, प्रतिस्पर्धी संघाचे अडवलेले, होऊ न दिलेले गोल आणि अन्य खेळाडूंना केलेली मदत या तीन बाबतीतली गुणांची संख्या, ज्याला ट्रिपल डबल्स म्हणतात, एकशे अडतीस होती आणि त्याचे एकूण गुण एक हजारपेक्षा जास्त होते. लेकर्स खेळाडूंनी प्रत्येक वर्षी प्रगती केली पाहिजे असाही आग्रह रायलीने धरला. त्यासाठी तो खेळाडूंच्या सीबीईची सतत तुलना करत असे. तो म्हणाला, आम्ही नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याऐंशीमधल्या गुणांसमोर नोव्हेंबर एकोणीसशे शहाऐंशीचे गुण ठेवले आणि खेळाडूंना मागच्या वर्षीच्या मानाने त्यांची प्रगती आहे की अधोगती ते स्पष्टपणे दाखवून दिले. नंतर आम्ही त्यांना नोव्हेंबर एकोणीसशे शहाऐंशीच्या आणि डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशीच्या गुणांची तुलना करून दाखवली. ही सीबीईची योजना ऑक्टोबर एकोणीसशे शहाऐंशीमधली. त्यानंतर आठ महिन्यांत लेकर्स संघाने नॅशनल बास्केटबॉल असोसिएशनतर्फे घेतल्या गेलेल्या स्पर्धेचे अंतिम विजेतेपद मिळवले. त्याच्याच पुढच्या वर्षी पॅट रायली याने लेकर्सला आणखी एक असाधारण असा मान मिळवून दिला. दोन वर्षे सलग नॅशनल बास्केटबॉल असोसिएशनतर्फे घेतल्या जाणाऱ्या स्पर्धेत अंतिम विजेतेपद मिळवणारा लेकर्स हा वीस वर्षांतील पहिला संघ ठरला.
पॅट रायलीचा हा सी सीबीईचा प्रयोग डोळसपणे परीक्षण आणि सतर्कतेने पुनर्विचार या धोरणाचे एक उत्तम यशस्वी ठरलेले उदाहरण आहे. लेकर्स संघातील खेळाडू मूलतःच कुशल होते, प्रतिभाशाली होते. सीबीई या योजनेने त्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर आविष्कार घडवून आणला. त्यांच्या सवयींमध्ये जराही अवनती होऊ दिली गेली नाही. उलट लक्षणीय सुधारणांद्वारे उन्नतीच घडवून आणली. आत्मपरीक्षण आणि पुनर्विचार सवयींमध्ये दीर्घकालीन सुधारणा घडवून आणू शकतात. कारण ती प्रक्रिया तुम्हाला तुमच्या चुका दाखवून देते आणि सुधारण्याचे शक्य ते सर्व मार्ग दाखवते. सवयीतील चुकांविषयी आपण सबबी सांगतो, लटकी कारणे देत राहतो, त्यांची स्पष्टीकरणे शोधतो. सोयीचे असेल तर स्वतःशीसुद्धा खोटे बोलतो. परीक्षणाने हे सर्व बाजूला पडते. पुनर्विचाराने खरे समोर येते. त्या प्रक्रियेविना आपण कालच्यापेक्षा आज जरातरी चांगले करतो आहोत की वाईट हेही ठरवता येते. कालच्यापेक्षा आज जरातरी चांगले करतो आहोत की वाईट हेही ठरवता येत नाही. सर्वच क्षेत्रातील उत्तम कामगिरी करणारे निरनिराळ्या प्रकारे ही परीक्षण व पुनर्विचारांची प्रक्रिया निश्चित कालावधीनंतर पार पडता पड पाडतातच. ती काही फार गुंतागुंतीची असावी लागत नाही. इलियड किपचॉज हा केनियामधला धावपटू आहे. त्याने मॅरेथॉनमध्ये इतिहास घडवला. ऑलिम्पिक्समध्ये सुवर्णपदकही जिंकले आहे. आजही तो रोजचे प्रशिक्षण आणि सराव झाल्यानंतर त्याचा स्वतःशी काळजीपूर्वक आढावा घेतो आणि सुधारणांना वाव असलेल्या गोष्टींचा शोध घेतो. केट लॅडिक लॅडकी ही एक सुवर्णपदक विजेती जलतरणपटू आहे. तिने तिच्या निरोगीपणाची, आरोग्याची एक ते दहा अशी एक मोजपट्टी तयार केली आहे आणि त्यावर ती तिचे रोज आरोग्य मोजते. रोजचा आहार आणि झोप यांचीही नोंद ठेवते. शिवाय ती विविध स्पर्धांमध्ये इतर जलतरणपटूंनी निरनिराळी अंतरे पार करण्यासाठी नोंदवलेल्या वेळेचा नियमित आढावाही घेते. दर आठवड्याला ती या सर्व नोंदी तिच्या प्रशिक्षकांना दाखवून त्यांच्याशी त्यासंबंधी चर्चा करते. तिला ते मार्गदर्शन करतात. ही लक्षपूर्वक आढावा घेण्याची पद्धत फक्त खेळाडूच वापरतात असे नाही. ख्रिस रॉक हा विनोदीवीर जेव्हा त्याला त्याच्या कार्यक्रमात काही नवे समाविष्ट करायचे असते, तेव्हा आधी ते नाईटक्लब्समधल्या कार्यक्रमात दहा-बारा वेळा वापरून पाहतो. निरनिराळे शेकडो विनोद प्रेक्षकांसमोर सादर करून बघतो. एका वहीत प्रत्येक विनोदाला कशी प्रतिक्रिया मिळाली, किती हशा मिळाली, काय बद्द काय बदल करायला हवेत याची नोंदही करतो. अशा अभ्यासातून, निरीक्षण व परीक्षणातून हमखास हशा मिळणारे विनोद, प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलेली वाक्ये तो त्याच्या पुढील कार्यक्रमात न चुकवता वापरतो.
मला असे उच्च पदाधिकारी आणि गुंतवणूकदार माहिती आहेत जे त्या आठवड्यात त्यांनी घेतलेले महत्त्वाचे निर्णय, ते घेण्याची कारणे आणि त्यांचे अपेक्षित परिणाम हे सर्व एका डायरीत लिहून ठेवतात. महिन्याच्या अखेरीस ते डायरी तपासून बघतात आणि निर्णय बरोबर होते की चुकीचे याचे परीक्षण करतात. चांगल्या सवयी लावून त्या आत्मसात करणे म्हणजेच केवळ सुधारणा नव्हे. आपल्याला जे साध्य करायचे आहे ते उत्तम प्रकारे केले जावे यासाठी त्या सवयीमध्ये लहान मोठे बदल करणे, दुरुस्त्या करणे आवश्यक असते. परीक्षण, पुनर्विचार विचार यांमुळे तुम्ही तुमचा वेळ योग्य गोष्टींवरच खर्च करता की नाही, ध्येय ध्येयप्राप्तीच्या मार्गात काही वळणे घ्यायला हवीत का यावरही विचार होतो. पॅट रायलीसारख्या रोजच्या कामगिरीचा रोज दिवसाअखेर आढावा घेण्याने अशा सर्व गोष्टींची वेळेवर काळजी घेतली जाते. एखादी सवय जर परिणामकारक ठरत नसेल, योग्य ते परिणाम दाखवीत नसेल तर ते तुम्हाला लक्षात येते आणि मग ती सवय पाळत राहणे सुरू ठेवायची गरज नसते. मी वैयक्तिकरित्या दोन पद्धतींनी माझ्या सवयींचे परीक्षण व पुनर्विचार करतो. एक, प्रत्येक वर्षाच्या शेवटी डिसेंबर महिन्यात मी आर वार्षिक अहवाल मांडतो. गेलेले वर्ष मी कसे घालवले याचा आढावा घेतो, त्यावर विचार करतो. वर्षभरात हातून काम किती झाले, किती लेख प्रकाशित झाले, व्यायाम किती केला, कोणत्या नव्या जागांना भेटी दिल्या अशा अनेक गोष्टींचे मूल्यमापन करून सवयींच्या परिणामकारकतेचा आढावा घेतो. त्यानंतर माझ्या प्रगतीचा किंवा प्रगतीतील उणिवांचा विचार करताना मी स्वतःला तीन प्रश्न विचारतो आणि त्याची उत्तरे देतो. ते प्रश्न पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न पहिला, या वर्षात काय काय व्यवस्थित पार पडले? प्रश्न दुसरा, या वर्षात काय काय व्यवस्थित पार पडले नाही? प्रश्न तिसरा, या वर्षाने मला काय शिकवले? सहा महिन्यांनंतर मी स्वतःची प्रामाणिक साक्ष घेतो. सगळ्यांच्या हातून घडतात तशा माझ्याही हातून चुका होतातच. माझी प्रामाणिक साक्ष मला काय, कसे आणि का चुकले याची जाणीव करून देते आणि त्या चुका पुन्हा टाळून मार्गावर येण्याची प्रेरणाही देते. मी माझ्या मनाशी विचारपूर्वक ठरवलेल्या काही मूळ तत्वांची पुन्हा एकदा उजळणी करतो. त्यांचे गंभीरपणे पालन करतो आहे की नाही हेही स्वतःशी पडताळून बघतो. मी माझ्या मनाच्या आरशात माझ्या व्यक्तिमत्वाचे प्रतिबिंब नीट तपासतो आणि जसे ते मला घडायला हवे आहे तसेच घडले की नाही याचे परीक्षण करतो. या माझ्या प्रामाणिक साक्षीतून मला तीन प्रश्नांची उत्तरे मिळतात. एक, माझे आयुष्य आणि माझे काम ज्यांच्या बळकट पायांवर उभे राहिलेले आहे ती माझ्या जीवनाची तत्त्वे कोणती आहेत? दोन, मी माझे आयुष्य प्रामाणिकपणे जगतो आहे की नाही? प्रश्न तीन, मी भविष्यात माझ्या आयुष्याचा आदर्श आणखी कसा उंचावू शकेन? हा आढावा घ्यायला फार वेळ नाही खर्च करायला लागत. पूर्ण वर्षातले काहीच तास, पण तेवढ्या वेळात फार मोलाचे, महत्त्वाचे असे काम होते. असे बारीक लक्ष दिले नाही तर आपल्यालाही नकळत हळूहळू आपला पाय घसरायला लागू शकतो. तो मौल्यवान वेळ वर्षातून एकदा मला माझी खरी ओळख करून देतो. माझी जी मला जी अपेक्षित ओळख आहे तिच्यापासून मी ढळलेलो तर नाही ना, हे प्रामाणिकपणे दाखवून देतो. माझ्या सवयी माझी ओळख टिकवायला मदत करत आहेत की मला त्यांना उंचावायची गरज आहे हेही लक्षात आणून देतो. मला काही नवी आव्हाने स्वीकारायची आवश्यकता आहे का ते सांगतो. या सगळ्यासाठी योग्य वेळ कोणती ते दर्शवतो. मी वाहवत चाललो आहे ना, मला पुन्हा एकदा माझ्या मूलतत्त्वांवर लक्ष केंद्रित करायची वेळ आलेली आहे का, याचेही उत्तर देतो. अशा पद्धतीच्या सखोल, समग्र विचारांतून आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोनही तपासून होतो. आपल्या रोजच्या सवयींमध्ये एकत्रितपणे फार मोठे सामर्थ्य असते. पण जर आपल्याला नाहक बारीकसारीक गोष्टींविषयी काळजी करायची सवय असेल तर ते आरशाच्या अगदी जवळ उभे राहून प्रतिबिंबातील लहानसहान दोषांकडे लक्ष देऊन पाहत बसण्यासारखे होते. मात्र त्यात ज्या खऱ्या महत्त्वाच्या गोष्टी असतात त्यांकडे दुर्लक्ष होते. नुसताच दोषदर्शनाचा अतिरेक होतो. याच्या उलट सवयींचा असा एकत्रितपणे चिकित्सकपणे आढावा न घेणे म्हणजे दुसरे टोक होते. कधीच आरशात न बघण्यासारखे होते. मग अगदी जे स्पष्ट दोष असतात, शर्टावर पडलेला डाग, दातातून येणारे रक्त यांसारखे अगदी उघड, सहजी सुधारण्यासारखे दोषही दुर्लक्षित राहतात. दोषदर्शन मुळी मुळी होतच नाही. ठराविक काळानंतर ठरवून घेतलेला एकत्रित एकत्रित चिकित्सक आढावा हा या दोन्हींच्या मधला मार्ग असतो. या परीक्षणात तुम्ही आरशापासून अशा योग्य अंतरावर असता की तुमचा स्वतःशी प्रामाणिक, मोकळा संवाद होऊ शकतो. महत्त्वाच्या गोष्टींकडेही लक्ष वेधले जाते आणि सहजी दुरुस्त होण्यासारखे दोषही नजरेतून सुटत नाहीत. केवळ गगनचुंबी शिखरे आणि खोल दऱ्या याकडे पाहत अडकून पडायला होत नाही. संपूर्ण पर्वतराजीचे सम्यक दर्शन घडते. अशा रीतीने आत्मपरीक्षण आणि पुनर्विचाराची ही ठराविक काळानंतर घडवून आणलेली प्रक्रिया आपल्या वर्तनातील बदलाचा एक अत्यंत महत्त्वपूर्ण घटक नीट तपासून पाहण्याची संधी देते. आपली स्वतःची ओळख. पुढे एक शीर्षक दिलेलं आहे, आपल्याला जखडून ठेवणाऱ्या, पुढे जाऊ न देणाऱ्या काही समजुती, श्रद्धा यातून सुटका कशी करून घ्यायची. आपल्या समाजात, जगात आपली एक विशिष्ट ओळख निर्माण व्हायला हवी असते आणि त्यासाठी काही सवयींचे नियमित पालन करणे अत्यावश्यक असते. त्यातूनच आपले काही ठाम असे विचार, अढळ श्रद्धा यांनी मनाचा ताबा घेतलेला असतो. कधीकधी या समजुती, या श्रद्धा आपला पुढचा प्रगतीचा मार्ग रोखतात, त्यातले अडथळे बनतात. आपल्या ओळखीचा आपल्याला अभिमान असलाच पाहिजे, पण तो कधीकधी गर्वात रूपांतरित होतो आणि तो आपल्यातील उणिवा, कमकुवतपणा नाकारायला लावू शकतो, तुमची वाढ थांबवू शकतो. सवयींच्या पूर्ण आहारी जाण्याचा हा एक तोटा आहे. या सवयीमधून निर्माण झालेल्या श्रद्धा आपल्या मनात जितक्या खोलवर जाऊन बसलेल्या असतात तेवढ्या त्या आपल्याला त्यावर काहीही साधक बाधक विचार करायला वाव देत नाही. कोणी दोष दाखवले, टीका केली तर आपण त्याकडे लक्ष न देता स्वतःचे समर्थन करत राहतो. हा प्रकार तुम्हाला जवळजवळ प्रत्येक क्षेत्रात दिसून येतो.
जुने, एखाद्या विशिष्ट शिक्षण पद्धतीत मुरलेले शिक्षक असतात. ते शिकवण्याच्या नव्या पद्धतींचा त्या सरस असलेल्या पटले त्या सरस असलेल्या पटले तरीही त्यांच्या जुन्या पद्धती सोडायला तयार होत नाहीत. कारखान्यात किंवा ऑफिसमध्ये मातब्बर जुने अनुभवी अधिकारी असतात. ते त्यांच्या कामाच्या पद्धती काळ्या दगडावरची रेघ मानून कोणताही बदल न करायला तयार तयार नसतात. कोणताही बदल करायला तयार नसतात. सर्जन त्याच्या तरुण डॉक्टर सहकाऱ्यांच्या सूचना डावलून टाकतो. एखादा वाद्यवृंद त्याच्या पहिल्या संगीत रचनांच्या अल्बमने श्रोत्यांची मने काबीज करतो, पण नंतर त्याच एका संगीत प्रकारात अडकून पडतो. काळानुसार बदल नाकारतो, नामशेष होतो नामशेष होतो. आपण आपल्या ओळखीला जितके घट्ट कवटाळून बसू तितकी आपली प्रगती खुंटते. आपणच घालून घेतलेल्या कुंपणात आपली ओळखीचे रूप खुरटते. यावरील एक उपाय हा असतो की आपल्या ओळखीचा कोणताही पैलू तुम्हाला सामर्थ्यवान बनण्याऐवजी हतबल बनवेल इतकाच वरचढ होऊ न देणे. पॉल ग्रॅहॅम हा एक फार मोठा गुंतवणूकदार या बाबतीत असा सल्ला देतो, तुमची ओळख सीमित ठेवा आणि तिचा समतोल राखा. एखादे तत्त्व, एखादी श्रद्धा हीच जर तुमची ओळख बनली तर तुम्हाला बदलांशी जुळवून घेणे कठीण पडते. आयुष्य जी नवी आव्हाने समोर ठेवते ती स्वीकारण्याचे सामर्थ्य कमी पडते. तुम्ही संरक्षक संरक्षक किंवा प्रमुख अधिकारी यांसारख्या जबाबदारीच्या भूमिकेशी तुमची नाळ घट्ट बांधून ठेवलीत आणि जर कधी जबाबदारी सोडायची वेळ आली तर तुमचे आयुष्यच बरबाद होऊन जाते. तुम्ही पक्के शाकाहारी असलात, ती स्वतःच्या माना मानाची बाब बनवून बसला असलात तर काही प्रकृतीच्या कारणाने जर तुम्हाला आहारात बदल करायला लागला तर तुमची स्थिती बिकट होऊन जाते. अशी एखादी बंधनकारक ठरणारी ओळख तुम्हाला ठिसूळ बनवून टाकते. ती गोष्ट जर तुम्ही गमावलीत तर तुम्ही स्वतःलाही गमावून बसता. माझ्या तरुणपणी माझी ओळख मुख्यत्वे करून खेळाडू अशी होती. माझी बेसबॉल या खेळातील कारकीर्द संपली तेव्हा मला माझी ओळख नव्याने शोधावी लागली. असेच जर आयुष्यातील बऱ्याच मोठ्या काळानंतर झाले, ती प्रदीर्घ ओळख जर एक दिवस संपुष्टात आली तर मग तुम्ही कोण उरता? निवृत्त झालेले लष्करी अधिकारी किंवा मोठे व्यावसायिक हेही अशाच प्रकारची भावना व्यक्त करतात. मी मातृभूमीची सेवा करणारा सैनिक आहे. याच अभिमानास्पद भावनेत एखाद्या सैनिकाची पूर्ण ओळखच जर गुरफटली गेली असेल आणि तो लष्करातून निवृत्त झाला तर नंतर त्याचे काय होईल? काही उद्योजकांनी ओळखी उद्योजकांची ओळख कंपनी सीईओ, कंपनी प्रेसिडेंट अशा उच्च स्थानावरून किंवा मी या कंपनीचा संस्थापक आहे अशा मानावरून तयार झालेली असते. ज्यांनी संपूर्ण आयुष्य त्या कंपनीसाठी वेचलेले असते त्यांनी ते काम सोडले किंवा कंपनी विकली तर नंतर त्यांचे काय होईल? या अशा प्रकारची ओळख गमावलेल्यांच्या पंक्तीत बसायचे नसेल, अशा हानीपासून वाचायचे असेल तर आपली ओळख स्वतःला वेगळ्या पद्धतीने करून देणे चांगले. त्यात तुमची ओळख तुमच्या स्थानावरून नाही तर त्यासाठी तुम्ही कमावलेले गुणविशेष, वृत्ती, विचार यांवरून केली जाईल अशी काळजी घेणे चांगले.
पुढील उदाहरणांमध्ये अ ही प्र प्रचलित ओळख असून तिची व्याख्या तशी न करता ती ब सारखी केली पाहिजे. अ. मी खेळाडू आहे. ब. मी मनाने बळकट आहे आणि मला अवघड शारीरिक आव्हाने स्वीकारायला आवडतात. अ. मी या देशाचा सैनिक आहे. ब. मी हाडाचा शिस्तबद्ध आहे, पूर्ण विश्वास टाकावा असा आहे आणि मी एकत्र काम करणाऱ्या संघाचा एक सदस्य म्हणून उत्तम काम करू शकतो. अ. मी या कंपनीचा सी ई ओ आहे. ब. मी शून्यातून विश्व निर्माण करू शकतो, त्याची उत्तम रचना व बळकट बांधणी करू शकतो. अशा पद्धतीने ओळखीची व्याख्या केली आणि ती जपली की तिच्यात लवचिकता येते, पण ती ठिसूळ होत नाही. मध्ये अडथळा आला तर पाण्याचा प्रवाह त्याला वळसा घालून तो पुढे वाहत राहतो. तुमची ओळखही परिस्थिती बदलली तरी न अडखळता त्या बदलत्या परिस्थितीनुसार जुळवून घेते. लाओत्झू लाओत झू या सहाव्या शतकातील चिनी तत्त्ववेत्त्याच्या ताओ ते चिंग या महाकाव्यात लवचिकता ही जीवनाचा अविभाज्य भाग असल्याची कल्पना फार उत्तम रीतीने मांडली आहे. खाली एक कवितेसारखं लिहिलेलं आहे, ते मी वाचते. नवजात बालकाची काया नाजूक, मऊ आणि लवचिक असते. माणूस मरतो तेव्हा त्याची काया कडक होते आणि ताठरते. नवे रोपटे उगवते तेव्हा ते कोमल असते, सहजी वाकते. झाड मरते तेव्हा ते कोरडे पडते आणि ठिसूळ होते. अशा रीतीने जो कडक, ताठर असतो तो मृत्यूचा अनुयायी असतो. जो मऊ, नाजूक, वाकणारा, नमणारा असतो तो जीवनाचा अनुयायी असतो. कडक आणि ताठर असतो तो मोडतो. मऊ आणि लवचिक असतो तो टिकून राहतो. सवयी अगणित लाभ मिळवून देतात, पण त्या आपल्याला त्यांच्याशी संबंधित विचार, कृती यांच्याशी बांधून टाकतात. आपल्या आजूबाजूचे जग बदलले तरी त्या आपल्यामध्ये बदल घडू देत नाहीत. जगात काहीच कायम टिकणारे नसते. आयुष्यही सतत बदलत असते आणि त्यामुळे तुमच्या जुन्या सवयींमुळे तुम्ही जुन्या बदलत्या आयुष्याला अनुकूल नसलेल्या गोष्टींमध्ये अडकून पडत नाही याविषयी फार सतर्क राहणे गरजेचे असते. स्वत्वाची जाणीव नसणे, स्वतःविषयी जागरूकता नसणे हे विष विषसमान आहे आणि आत्मपरीक्षण करणे आणि पुनर्विचार हे विषनाशक आहेत. अशा प्रकारे आपलं प्रकरण संपलेलं आहे आणि आपलं ॲटॉमिक हॅबिट्स हे पुस्तक पूर्णपणे वाचून झालेलं आहे. यानंतर तुम्हाला कोणते पुस्तक ऐकायला आवडेल हे मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या एका नवीन पुस्तकात. धन्यवाद.